नमस्कार. काव्या नंदिनीला बोलते, ताई बस झालं, आज पूजा झाली, उद्या कोणती तरी आणखी फंक्शन असतील. ताई मला या सगळ्या फंक्शनचा कंटाळा आलाय. ताई प्लीज हे सगळी नाटकं आता बंद कर. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या अगं असं काय करतेस तू? काव्या मला खरं तर तुझं वागणंच पटत नाही. तू असं का वागतेस काव्या, प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच काव्या म्हणते, खरं सांगू का, मला तर हे लग्नच मान्य नाही, तुला तर चांगलंच माहिती आहे. आता बस झालं, आता तर खूप झालं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या आता खरंच बस हा, कारण तुझी ही रोजची गोष्ट ऐकून मला कंटाळा आलाय. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस. मला खरंच तुझी ही गोष्ट पटत नाही आणि खरंच ही गोष्ट पटणार सुद्धा नाही. मला तुझ्या या वागण्याचा कंटाळा आलाय, कंटाळा. तेव्हा मात्र काव्या बोलते, ताई तुला माझ्या वागण्याचा जरी कंटाळा आला असला तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का काव्या, जे आपल्या नशिबात आलंय ते स्वीकार, नाहीतर खरोखर गोष्टी हातातून निघून जातील. त्यावेळेला काव्या बोलते, स्वीकारणं तुझ्या हातात आहे, माझ्या नाही. काव्या कोणत्याही गोष्टी तिच्या मनाला पटत नसताना स्वीकारत नाही आणि कधीच स्वीकारणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, काही झालं तरीसुद्धा तुला या गोष्टी स्वीकाराव्या लागतील. तेव्हा काव्या बोलते, अजिबात नाही, मी या गोष्टी स्वीकारतच नाही. तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात तिथे पार्थ आलेला असतो. पार्थ आल्यानंतर नंदिनी तिथून जात असते. त्यावेळेला पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी थांबा, मला तुमच्याशी सुद्धा बोलायचं आहे. नंदिनी मला मान्य आहे आपलं लग्न ठरलं होतं, पण आता माझं लग्न काव्याशी झालंय, त्यामुळे मी स्वतः काव्याला अगदी मनापासून बायको म्हणून स्वीकारलंय, पण काव्या मात्र मला मनापासून नवरा म्हणून स्वीकारतच नाहीत. खरं सांगू का काव्या, तुम्हाला कितीही काही वाटत असलं तरीसुद्धा आता आपलं लग्न झालंय, ही गोष्ट तुम्ही तुमच्या मनात अगदी नीट सांगा. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ उगाच नको ती स्वप्न बघू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा पार्थ, मी कधीच तुम्हाला नवरा म्हणून स्वीकारणार नाही. तेव्हा पार्थला खूपच वाईट वाटतं. पार्थ मोठ्याने बोलतो, ठीक आहे, माझं काही म्हणणं नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय आणि तुमच्या या वागण्याला काहीही अर्थ नाही. प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर नको ते होईल. पार्थ प्लीज प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा पार्थ मोठ्याने बोलतो, मला अजिबात स्वतःला सावरायचं नाही.
आता माझ्याकडे पर्यायच नाही. आणि तरीसुद्धा जर का तुम्हाला असंच वाटत असेल की मी चुकीचं वागतीये तर ठीक आहे, हो मी चुकीचं वागतोय, पण काय करणार, माझ्याकडे नाईलाज झालाय. तेव्हा नंदिनी पार्थला बोलते, पार्थ खरंच मला तुमचा अभिमान वाटतो. पार्थ खरंच तुमचं वागणं खरंच योग्य आहे. जे आहे ते आहे, आपण स्वीकारलं पाहिजे आणि या गोष्टी बाबतीत मी तुमच्या सोबत आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, नंदिनी ताई बस कर, अगं खरंच मला तुझ्या या वागण्याचा कंटाळा आला. कोण एवढं चांगलं असू शकतं नंदिनी ताई, का तू असं वागतेस? नंदिनी ताई पुरे कर ना आता, मला खरंच तुझ्या या गोष्टी नाही पटत. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुला काही गोष्टी पटत नसतील काव्या, पण मला मात्र आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, कारण तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा तुला काही काही प्रश्नांना उत्तर द्यावीच लागतील. तेव्हा काव्या मोठ्याने ओरडते, नंदिनी ताई प्लीज तू जा इथून, मला तुझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा नंदिनी तिथून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी कुठे गेला होता तुम्ही? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काही नाही, एक काम होतं म्हणून तर मी गेले होते, काव्याला समजवत होते, पण काव्या मात्र काहीच ऐकायला तयार नाही. आता तर मला काव्याशी बोलायचंच नाही, कारण काव्या जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत मी तिच्याशी बोलणारच नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी सोडा ना विषय, त्या नवरा बायकोंच्या प्रश्नांमध्ये तुम्ही का पडताय? त्यांना जो निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ दे. तुम्ही मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवा की काहीही झालं तरी सुद्धा तुम्हाला ही गोष्ट मान्य करायची आहे की तुम्ही चुकीचं वागताय आणि मला तुमचं वागणं पटतच नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. आणि आता खरंच बस, मला ही गोष्ट कळतच नाही. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने ओरडते, जीवा माझी बहीण आहे ती, तिच्या सुखाच्या आड येत नाही, पण तिला सुख मिळावं म्हणून मी धडपड करतेय, तिला समजवतीये आणि ती समजून घेईल असं मला वाटतंय. पण जीवा तुम्ही का असं बोलताय? तेव्हा लगेच जीवा बोलतो, खरं सांगू का, मला तर कळतच नाही आहे मला तर समजतच नाही की आता काय करावं ते. इकडे मालिनी विक्रमादित्यला म्हणते, खरं सांगू का, आज गुरुजींसमोर जे काही झालं ते घडायला नको होतं, पण जे काही घडलं ते चुकीचंच घडलं. तेव्हा विक्रमादित्य म्हणतात, मालिनी, जे काही घडणार असतं ते आपण थांबवू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव मालिनी, घडून जायचं होतं ते गेलं, आता जे काही घडणार आहे त्याला सामोरं जायचं मात्र मनाची तयारी ठेवली पाहिजे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, ही लग्न झाल्यापासून नको नको त्या संकटांना सामोरं जावं लागतंय, पण ही संकटं आता कशी दूर करायची तेच मला कळत नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी या सर्व गोष्टी लवकरात लवकर व्यवस्थित करणार आणि लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्यानंतरच मी सगळं काही नीट करणार. तेव्हा लगेच विक्रमादित्य असं बोलताच मालिनी बोलते, अहो तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही, आता खरंच बस, आता सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित पार पडल्या पाहिजेत, आता तर मला या गोष्टींमध्ये पडायचं नाही. इकडे नंदिनी काव्याला परत एकदा हॉलमध्ये भेटते आणि काव्याला म्हणते, काव्या प्लीज विचार कर, काव्या तुझं वागणं मला खरंच कळत नाही आहे, काव्या तुझ्या वागण्याचा मला खूप वीट आलाय वीट, काव्या प्लीज स्वतःला थांबव. तेव्हा लगेच काव्या बोलते, मला कोणत्याही गोष्टीत पडायचं नाही, आता सर्व गोष्टी मला क्लिअर करायच्याच आहेत, लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी स्वतःच्या बहिणीच्या संसाराची घडी विस्कटण्यापासून खरोखर नीट थांबवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.